उठू मी?
उठवतो तू.
परतू कुठे गेले कामावर?
कसा वाटतं आता एवढी अशी प्रसिद्धी भेटली, चिकार लोक आहे, तुम्ही कंटाळत नाही? कुठे भेटला तुला? आणि दुसरे प्राणी असे त्रास नाही देत त्याला? काय काय बोलतो तो?
जे आपण बोलतो तेच बोलतो.
आता आपण येऊ दिवसभर आपण त्याच्यासोबत गप्पा मारू तर तो कसा बोलेल?
हा ना.
हा? बाहेर कधी जात नाही असं, म्हणजे कधी असं घाबरवलेलं त्याने का? मी आता गेला म्हणजे आलाच नाही कालू. कालूचं एकदम रॉयल जीवन आहे. भरवाला एक जण, खेळवाला एक जण, बोलायला एक जण. हाय, नमस्कार, कशा आहात सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज मी आहे पालघर मधील गारगाव येथे. गावाचं नाव गारगाव आहे पण अजिबात गारवा नाही आहे. उष्णता एवढी वाढलेली नाही एवढ्या थोड्या दिवसात. का नाही वाढणार? गावाचं नाव तर गारवा आहे, गावाचा काय प्रॉब्लेम नाही. विषय याचा आहे, जे लोक आपल्याला सांगतात झाडे लावा झाडे जगवा, तीच लोक झाडं तोडायला निघलेली आहेत. तुम्ही व्हिडिओ बघत असाल, न्यूजवर बघत असाल कशी झाडं तोडतायत. तर ही उष्णता वाढणारच आहे, थंडी वाढेल, पाऊस वाढेल, सर्व काय वाढतच जाणार आहे आणि येणाऱ्या काळात आपल्याला जाम काही गोष्टी सहन करायला लागणार आहेत. तर ते ठीक आहे, तो विषय ना आपला. तर आज आपण आलो आहे गारगाव येथे आणि गारगावमध्ये बोलणारा कावला राहतो, तर तोच कावल्याशी आपण बोलणार आहोत. पण कावला आपल्याशी बोलणार आहे की नाही हे या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. The talkingcrow असं म्हणून त्याला ओळखलं जातो. तर ते सर्व जाऊन आपण बघूया, आपण बोलूया त्या कावल्याशी. कालू कावला म्हणतात त्याला सर्व प्रेमाने. तर त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू आणि बघूया आपल्याशी बोलतोय का कावला. आणि गारगावपासून 2 मिनिटावरच आहे रस्ता आहे. आणि इथं बघा असा गेट आहे, गेट लागतो आणि याच्या बाजूला टाकी लागते जर यायचं झालं तर तुम्हाला. आणि इथून रस्ता आहे, ते बघा लवी पण आहे इकडं, छोटासा घर आहे. आम्ही पण विचारत विचारत आलो. सकाळी 10 वाजता निघलो घरून, तर आता 2 वाजता, परफेक्ट 2 वाजता आणि एवढा ऊन लागते, बेकार ऊन लागते, शेकलोय पूर्ण, हात वगैरे बघा काले पडलेत. बाईकवर आलोय आणि लवी आहे माझ्यासोबत. नमस्कार.
काय बोलतास?
जायचं ना बघायला काळू कावल्याला?
चल जाऊ. कावला बघू तर कसा आहे.
अरे तुझी केसा बघ पहिले. इथे येताना पण आपल्याला बरीच झाडं लागली, पण ती सर्व झाडं अशी सुकलेली होती, म्हणजे हिरवगार असा काहीच बघायला भेटला नाही. फुल एकदम वातावरणाची एकदम वाटच लागले आपल्याकडचे, एकदम गरमी. त्या दिवशी पाऊस पडला, सगळे खुश झाले, पण त्याच्या नंतरची जी उष्णता सहन करायला लागते ती एकदम तर काय वेगळीच आहे. आणि पाण्याची बॉटल वगैरे घेतल्याशिवाय किंवा स्वतःचा प्रोटेक्शन लावल्याशिवाय बाहेर पडू नका, कारण का जाम उष्णता वाढली आहे. आम्ही पण पूर्ण कवर होऊन आलो होतो, आता इथं चेंज करा तिकडे रस्त्यावरती. आणि अशी ही जागा आहे बघा, त्यांचं घर आहे. आपल्याला काय प्रॉपर इकडचं माहिती नाही, आपण पहिले जाऊ, त्यांना भेटू, नंतरच काय सर्व काय करू. ठीक आहे, चला जाऊया. नमस्कार, आता मी पोचलोय फायनली आणि काकांबरोबर भेटलो. पण काकांचा स्वभाव इतका गोड आहे ना का बोलू नका, कारण का आले आम्हाला चांगला welcome केला आणि अजिबात काय नाही, कारण का सकाळपासून लोक चालू असतात ना काका, सकाळपासून.
हो.
आणि बघा अशी वाडी आहे, त्याची देखरेख सगळं तुमच्याकडेच आहे ना?
हां.
किती वर्षापासून सांभाळताय ही वाडी?
गाडी 7-8 वर्ष झाली.
7-8 वर्ष झाली तुम्ही वाडी सांभाळताय. आणि काका नाव काय आपला?
मंगल्या पांडुमुख.
तुम्ही इकडचेच?
हो, गारगावचे, या गावातले आहे.
गारगावचेच? गावातलेच. तुम्ही कुठं गेला होता तेव्हा तुम्हाला कावला भेटला? कालू बोलता ना त्याला तुम्ही प्रेमाने?
हां हो हो. त्या पोरी गावात गेलेले ना, तर मग तिकडून येताना मग ते झाडाखाली पडलेला भेटला त्यांना घरट्यातून.
हां, म्हणजे छोटा होता, घरट्यातून पडलेला, पिल्लू होता.
हा हां, बारका पिल्लू, डोलं पण नव्हतं उघडलेलं असा.
हां हां,
मग त्या आणला तो आता हे पोरा आहे आमचे आणला.
कोणी आणला तो? पोर त्याही घरी आणला. तो बोलायला कधी लागला, कसा काय लागला बोलायला तो?
तर मग तो बिस्किटा खाऊ असे देऊन त्याला शेव बिव देऊन असा त्या जरा मोठा झाला, असा हिंडायला लागला तो.
हां हां, इथंच येत जागेत.
हां, इथेच, हां, हेच जागेत.
हां
मग मागच्या भात खायला लागला असा, तर आम्ही खाता त्याच मग त्याला आता द्यायला लागलो.
हां हां, तुम्ही खाता ते सर्व खाता.
हां.
थोडा त्रास होतो का त्याला म्हणजे बाहेरचा खाऊन? नाही ना, असं काय नाही ना?
<laughs> तर त्या आता आपल्याला त्यातला ते एकदम या नाही, पण तो घासतोय जरा.
हां, म्हणजे आता तेलकट बिलकट लोक द्यायला लागलेत ना, मग तुम्ही त्यांना सांगायचं ना तेलकट देऊ नका, सांगलं ना काय द्यायचं नाही म्हणजे असं काय, कारण का त्याला जी तुमच्या खाण्याची सवय लागलेली असते ना, त्याच्यामुळे पटकन काय चेंज झाला.
हां हां हां, सांग आता सांगला आता. हां. हम्म, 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 हम्म. हो हो.
आपल्याच बघा कुठं बाहेर गेलो पाणी बदललं का लगेच आपल्याला त्रास होते.
हम्म.
तर याचा आपल्या म्हणजे त्याला सुद्धा त्रास होतो. शेवटी बोलण्याचा भरपूर प्रयत्न करतो आणि आपली जीभ बोलण्यासाठी बनवलेली असते.
हां हो हो.
पाळण्या प्राण्यांची जीभ म्हणजे बोलण्यासाठी, पक्ष्यांची जीभ बोलण्यासाठी नसते बनवलेली.
मग नस
तुम्ही बोलायला शिकवलात त्याला का म्हणजे तो कसा काय, म्हणजे प्रवास कसा होता तुमचा?
तो तो आमचा एक पोरा आवाज द्यायची ना आम्हाला, असा त्याने त्या ऐकून त्यांनी ना या केला, मग तो तसाच आवाज द्यायला लागला.
हां, आवाज द्यायला लागला म्हणजे तुम्हालाच बघून, म्हणजे तुमच्या मुलांना बघून तो तसा तसा मोठा झालाय.
हां हां हां.
बरोबर. किती वर्ष म्हणजे कधी झालंय सर्व, किती महिने झाले याला? महिने झाले का वर्ष झाली?
म्हणजे 15 दिवसाचा असेल तेव्हा भेटलेला तो, आणि आता यंदाचा या तिसरा वर्ष या त्याला.
त्याचा तिसरा वर्ष काय?
हम्म.
आणि प्रसिद्धी कधी मिळाली त्याची?
ते आता 2-2.5 एक महिने असा बोलायला लागला तो.
हां, आणि मग ती म्हणजे व्हिडिओ व्हायरल कशी झाली त्याची? म्हणजे कोण आला होता पहिला, म्हणजे समजला कसा काय तो बोलते म्हणून?
<laughs> ते आमचे बारका पोऱ्या ना शाळेतून आला, जेवाय बसला, त्यांनी मग ते काढून ठेवलेला तो.
हां हां,
काढून ठेवला. मग ते पोरा अशी गावातली ना अशी ती मैत्रिणी आपल्या पोरीच्या, हां, बाय माझ्या ह्याच्यात पाठवतो.
असेच येतात. हां हां हां, व्हिडिओ.
हा, इथंच बसलेला. मग तो पाठवला.
हां. हां,
तर गावातून मग तिकडे त्या या केला त्या.
ते व्हायरल झालं म्हणजे.
हा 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 हा.
म्हणजे आता 2-4 महिन्यापूर्वीचीच ही सगळी गोष्ट आहे काय? व्हायरल झाले एकदम. मग तुमच्याकडे मोबाईल बिबाईल काय ना? तसं म्हणजे मिनी व्हिडिओ टाकली तर तुमची तर व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ बघायला काय चान्स बिन्स नाही? मोबाईल वगैरे नाही? अँड्रॉइड आहे.
आहे ना, आहे.
मग लोक मदत वगैरे करतात की नाही?
काय अजून तर नाही कोणी.
नाही मदत वगैरे नाही करत?
नाही कोणी अजून काय.
ठीक आहे, फक्त माहिती घेऊन जातात. आणि कालू विषय काय सांगाल अजून? काय काय बोलतोय तो?
बाबा, काकू.
हां,
आमच्या पोरीला परतू सांगतोय.
पोरीचं नाव काय?
परतू.
परतू. म्हणजे तिला म्हणजे नॉर्मल जसा कोणला बघून शिकले तो, म्हणजे तुमच्या मुलांपैकी कोणला बघून शिकले असं बोलू शकता?
हां. त्या तिलाच बघून ना ते आता आम्ही आवाज द्यायचो ना तसा करून त्याने.
हां, सुरुवात केली.
हां.
तुम्हाला काय बोलताय?
मला काका, मला ते दुसरे त्या ते काका बोलतात ना, मग ते मला तो
तो पण काका तुम्हाला बोलायला लागलाय.
काका बाबा असा बोलतो तो.
आणि तुम्हाला यात अचानक तुमच्या नशिबात होता हे सर्व, प्रसिद्धी भेटली, कसं वाटतं तुम्हाला?
हां. बरं वाटतं आता.
बरं वाटतं. लोक कंटाळत नाही तुम्ही?
नाही, आता काय ते आता या करायच लागेल ना त्यांना. एवढा या झालाय तर.
हां, बरोबर आहे. झालं. आणि तेवढी शेवटी कसं आहे माहिती आहे काका, आता बघा आम्ही उरणवरून आलो. उरण ऐकलात तुम्ही कधी?
नाही कधी आहे, नाही नाही.
कधीच नाही ऐकलात ना? उरण नवी मुंबई ऐकलात?
मुंबई ऐकले.
नवी मुंबई, नवी मुंबई, मुंबई आता नवी मुंबई नवीन झाले.
ऐकले. हो, ऐकलं आहे.
नवी मुंबईपासून पण 30-40 किलोमीटर लांब, तिथून गावातून आलो आम्ही. करंजा गाव आहे आमचा, तिथून आलोय.
हो.
तर का शेवटी कसा इथपर्यंत आलो आपण. आता किती 10ला निघलो काका आम्ही सकाळी, आता इथं 2 वाजता पोचलो.
हां हां.
विषय काय आहे म्हणजे एका एका टायमिंगला कंटाळा येऊ शकते, कारण का चिकार जण येतात सकाळपासून. आज पण चालू होती ना?
मग पण.
आज पण चालू होती ना? पण तरी सर्वांसोबत ते एकेच ताकदीने आणि एकेच तेवढ्याच आपुलकीने बोलतात, ते मी बघते आता हल्ली. आणि आपल्यासोबत पण हसत खेळत बोलतायत. आणि ते आता बघा इकडे बघा, काम चालू होता त्यांचा, इकडे दाखवलं मी, हे बघा यांचं काम चालू होतं. हे सर्व काम तुम्हीच करता?
हां, आता ते माहिती थोडा झाला ना ते तर मग त्या हे करत
हां, हे बघा यांचं काम चालू होतं, तर त्या वेळात वेळ काढून सुद्धा ते आपल्याला बोलण्यासाठी वेळ दिलाय, तर त्यांचे खूप खूप आभार काय आम्हाला थोडी वेळ दिल्याबद्दल. आता घरात कोण कोण आहे?
आहेत ना.
सर्वजण आहेत.
हो.
भेटू त्यांना.
भेटा.
ठीक आहे, आपण कालू कावल्याला नंतरच भेटू, सगळ्यांनंतर, पहिले फॅमिलीला भेटू.
हां.
ठीक आहे, चला जाऊया. अजून कुठले कुठले प्राणी आहेत तुमच्याकडं?
दुसरे नाही, कोंबडी आहे.
कोंबड्या. आणि हा कोणचा आहे?
हा, आमचाच आहे.
आणि दुसरे प्राणी असे त्रास नाही देत त्याला?
नाही.
नाही, म्हणजे आपण बघा आपल्या समज आहे की कावल्याला एकदा हात लावला का दुसऱ्या कावला त्याला घेत नाही, किंवा कुठल्या प्राण्याला लहानपणी हात लावला तर त्याची आई त्याला जवळ घेत नाही.
नाही.
तर असं कुठं बघायला भेटलं तुम्हाला, म्हणजे ते कावल्याला दुसऱ्या कावला टोचला आहे बोला काय बोल,
घेत नाही. नाही, येतात ना ते पण त्याच्या जोडीला.
त्याच्या जोडीला येतात आणि तो असं उडून नाही जात कुठं?
हा. नाही जातो, एवढे एवढे नाही येतो परत.
म्हणजे एकदम असं दुसरे कावले उडतात तसं उडते तो?
हा.
उडते ना?
उडतं.
ठीक आहे, मग दुसरा कुठला प्राणी त्याला त्रास देत नाही?
नाही नाही नाही.
ठीक आहे. आई आणि आजी आपल्यासोबत आहे. आई, नाव काय आपला तुमचा?
माझा सुवर्णा मंगल्या मुकणे.
आणि तुमचा आई?
माझा मंगी पांडू मुकणे.
कसं वाटतं आता एवढी अशी प्रसिद्धी भेटली, चिकार लोक आहे, तुम्ही कंटाळत नाही?
नाही, आता हायच आमच्या जवळ तर मग आम्हाला पण थोडा आनंदच वाटलाय.
नाही का? आनंद वाटतं म्हणजे सर्वजण येतात. तुम्ही किती फेमस झालात माहिती आहे काय?
हां.
आणि तुम्ही बोलता पण खूप छान. हां, म्हणजे अशा लाजत वगैरे नाही.
आम्ही सांगता त्यांना, नाही आम्हाला तुमचे मोठे माणसांच्या सोबत बोलायला सवय नाही असं सांगता आम्ही, तरी ती सांगतात का नाही बोलायचा घाबरायचा नाही असा.
हां बरोबर. नाही घाबरायचं कशाला, आपली तर आलीत त्यांना आपण चांगल्या सरकार आहे. तुम्ही चांगले आहेत, तुम्ही माहितीसुद्धा चांगली दिली सर्वांना. आणि तुमचा स्वभाव म्हणजे काकांचा स्वभाव पण खूप छान आहे, तुमचा स्वभाव पण छान आहे. कसं म्हणजे काय म्हणाल कालूबद्दल, कसं वाटतं आता तुम्हाला, म्हणजे एवढी प्रसिद्धी मिळाली,
आता चांगला वाटते.
चांगलं वाटतंय?
हो.
आणि पहिल्यांदाच मुलांनी जेव्हा त्याला हाणला इकडं, तेव्हा तुम्ही काय बोललात का, कशाला हाणलात, काय हाणलात असं बोललात?
हा, त्याचे लागलेला होता ना.
त्याच्या लागलेला.
हा, इकडं असा लागलेला होता त्याचे.
हां
तर मी सांगायचो त्यांना का पोरांनो या जगते का नाही जग असा.
बरोबर आहे.
तर ती बोलली का जगल तो, तू ठेव आम्ही त्याला खायला घालू मग.
हां, कुठल्या मुलांनी आणला त्याला इकडं?
या दोघा तर दोघा गेलती ना.
ए इकडे ये, इथं बस. नाव काय तुझा?
सरगम मंगला मुकणे.
काय नाव काय?
सरगम मंगला मुकणे.
सरगम. सरगम मस्त नाव आहे. कोणी नाव ठेवला? नाव कोणी ठेवला सांग?
आम्हीच ठेवलाय त्याचं नाव.
तुम्हीच ठेवलात नाव.
हो.
आणि मी काय म्हणते, शाळा कुठे तुमची? मांडव्याला?
नाही, इथं.
नाही, इथं गावात आहे.
गारगावला? गारगावला शाळा आहे.
हो.
कितवीला आहेस?
सहावी.
सहावीला आहे. आणि तुझा मोठा भाऊ आहे का छोटा भाऊ आहे?
नाही, एकटाच आहे तो.
नाही.
हा एकुलता आहे का? आणि बाकी मुले आहेत सर्व?
हो.
अरे बाबा, मग लाड असतील याचे जाम ना.
हो.
आणि याने आणला काय तो?
हा.
मग याने आणलं याला नाकारूच शकत नाही तुम्ही ना, लहान मुलाने आणला तर.
नाही नाही.
कुठे भेटला तुला?
त्या झाडा खाली पडलेला होता.
हां, झाडाखाली पडलेला, त्याला उचलून आणलास तुम्ही.
हम्म.
आणि मम्मी पप्पा ओरडलं नाही तुला की?
नाही.
हसरा बघा किती आहे तो. सहावीला परीक्षा झाली काय?
नाही.
परीक्षा नाही, मग आता शाळेत सुट्टी आहे?
नाही, सकाळचेच शाळा ना.
आता सकाळची शाळा आहे.
सकाळची शाळा आहे काय?
हा. तर सकाळचे 12 वाजता सुटते.
ठीक आहे, मस्त. 12 वाजता सुट्टी आहे.
हो.
चांगले आहे. तुमच्याच सारखे सर्व मुलं गोड ना. आणि तो कुठं आहे तुमचा छोटा एकदम लहान मुलगा कुठं आहे? आतमध्ये आहे घरात वाटतं.
हा, घरात आहे.
येईल, त्याला भेटूच आपण. आणि खूप छान फॅमिली आहे यांची आणि आपल्याला वेल दिले त्यांना, त्यांचे खूप खूप आभार. आणि बाकी तुम्ही इथंच असता सर्वजण, हे सांभाळताय का सर्व?
हा, हे आम्ही शेटचे फार्ममध्ये कामाला हा राखण.
हां, शेटला समजला का तुम्ही फेमस झाले होत्या?
<laughs> समज नाही.
शेटचा फोन आलता का नाही? नाही. शेट कुठल्या, मुंबईचा आहे?
नाही आलेला. हो.
काय नाव काय?
त्यांना माहीत होता इथं कावला आहे असा.
हां
ते बघून गेलेले, मॅडम पण बघून गेलेले.
हां, पण त्यांना आत्तापर्यंत त्यांचा कॉल नाही आला.
नाही.
तर तुम्ही नाव नका सांगू, शेठ व्हिडिओ बघत असाल तर <laughs> कॉल करा, फेमस झालं तुमचा फार्म हाऊस. <laughs>
डॉक्टर आहे ना, तो काल येणार होता तर नाही, त्याला समजला तिकडे दिसला ना.
शेठ येणार होता, समजलं असेल त्यांना, समजलं असेल मला तरी वाटतंय, पण ते गडबडीत असतील त्याच्यामुळं, कारण का जाम व्हिडिओ व्हायरल झालेला आहे.
हो. हम्म.
कसं जेवलात तुम्ही? काय जेवाच्या वेळेवर आलो आम्ही.
हो. नाही नाही, जेवलो आम्ही आज.
किती वाजता जेवता तुम्ही सर्वजण?
पहिले 12:30ला जेवायचो, पण आता 1:30.
आता म्हणजे कधीपासून? आत्तापासून म्हणजे पाहुणे येतात म्हणून 15 दिवस झाले.
हा, म्हणजे आता 15 दिवस झाले. <laughs> हा.
कसं वाटतंय प्रसिद्धी एकदम एकदम अचानक भेटली ना तुम्हाला?
हा. हा.
कसं वाटतंय?
मस्त वाटते चांगलं.
मस्त वाटतंय एकदम.
हा.
तुला कसं वाटतंय? तुझ्या मुलं झाले सर्व? हं? आणि कालू मुलं, कालूला तर भेटूच, पण नाव त्याचं कोण ठेवला कालू?
अमित.
तूच ठेवलास? हां, तुम्ही बोलायला शिकवलंस कालूला?
नाही.
नाही. ठीक आहे, आता आपण भेटूया. एवढे उशीर तुम्हाला थांबवला कारण का त्या यांचा मेन म्हणजे मोठा हात आहे, कारण का यांनाच बघून तो बोलायला शिकलाय. आणि म्हणजे बघायला गेलं तर देवाची पण कृपा बोलू शकता, कारण का एवढे प्राणी आपल्या सोबत असतात, माणसांसोबत राहत आहे, पण कधी असे बोलताना दिसले ना, म्हणजे तुमचा कुठला तरी पूर्वज विर्वज असेल तो तुमच्यासोबत आलाय बोलायला. तर ठीक आहे, आता आपण ज्याची वाट बघत होतो, आतुरतेने वाट बघत होतो, उरणवरून आलो, करंजावरून आलो, खास ज्याला भेटायला त्याला आपण भेटूया. त्याच्या सर्व परिवाराला भेटलो, आता त्याला भेटूया. काले जास्त कोणचा ऐकतंय? आई आई
तिचाच ऐकते.
तुझा ऐकते जास्त?
ये.
हातावर एक वर येते तो.
हो.
हम्म.
सकाळपासून बोलून थकला असेल ना तो.
हम्म.
ये.
जे त्याला काय करत नाही,
नाही नाही.
नाही, आता त्यांना पण सवय झाली ना.
त्यांना पण सवय झाली ना. आणि हीच ती आहे जिच्यामुळे सर्व शक्य झालंय. हे बघा, ए ये काल्या इकडे, Raj_karanjacha आला इकडं.
आल्या.
याचा मित्र आहेत का ना कोण? मित्र येतात त्याला भेटायला?
हो. येतच ना, जातो ते नाही त्यांच्या मागे जाते इथे बोलते.
काल्या, आपण एवढे लांबशी आलो तुझा आवाज ऐकण्यासाठी. तुला कसं वाटतंय आता?
<laughs> बरं वाटते.
बरं वाटतंय?
हो. <laughs>
<laughs> बिंदासपणे ते हात लावते बघा. आपण त्याला फोर्स नाही करायचा बोलण्यासाठी, कारण का आपल्याला माहिती आहे तो बोलतो. काय काय बोलतो तो?
जे आपण बोलतो तेच बोलतो.
हां, आणि तुझं जास्त ऐकते तो.
<laughs>
हॅलो, तुला हॅलो बोलल तो. कालू बोललास त्याला, मी बोला हॅलो बोलायला सांगतेस का?
काळ्या.
आमच्याशी बोलायचा मूड नाही वाटतास त्याचा.
सकाळीच बोलतो तो.
सकाळी बोलतो,
हा, तिकडे जातो आणि एकटाच असल्यावर बोलतो तो.
जास्त करून एकटा असल्यावर बोलते काय तो?
हा, ते सांगायला नाही लागत, त्याचे तोच बोलतो.
हा हा, काय नाही करत, काय नाही करत. तू नवीन माणूस आहे भाई, त्यांच्या मुलासारखा आहे तो. ए भाई, आम्ही पाहुणा येऊ. ताई सांग त्याला. नवीनच काहीतरी एक्सपिरियन्स आहे ना. बोलका कावळा. तनुजा आहे, ती पण तिचा स्वभाव पण तिच्या आईवडिलांसारखाच आहे. बोलकेच सर्वजण, म्हणजे तुम्हाला असं वाटणार नाही का आपण दुसऱ्या गावात येऊन बोलतोय. त्यांचं बोलणं चालूच आहे. नाही बघा, सगळे आपले आजूबाजूलाच आहे ते बघ, ई एक इकडं आहे, आई आहे, बाबा पण इकडंच आहेत. हाय करा सर्वांना. <laughs> सर्वजण आहेत, बसतात. आणि हा मलाच नाही तर सर्वांना, जे कोण येतात ना त्यांच्यासोबत असंच बसतात. 11:30-12ला त्यांचा जेवायचा टायमिंग असते, पण आता पाहुणे लोक येतात, त्यांच्या मुलं त्यांना जेवायला वाजतात 1:30-2, असं त्यांची वेळ झाले. पण काय करायला, म्हणजे सर्वजण बाहेर बाहेरून येतात, त्यांना पण भारी वाटतं.
हम्म.
म्हणजे असं ते कंटाळलेलं नाही, सर्वांनाच सेम टाइम देतात. आणि कामही मग आटपतात ना तुमची, आमच्या मुलं
अटकतात ना.
आटपतात ना.
हम्म.
कालू माझ्यावर रागवलाय, माझ्याशी काहीच बोलला नाही.
नाही काय करत तुला.
काय नाही काय. माझा कसं आहे, मला प्राणी वगैरे आवडतात, पण मी घाबरते जास्त, मला स्वतःला भीती वाटते. आता ते आपुलकीने पण आपल्या जवळ येत असतील मायाने, म्हणजे आपण आता आई कशी त्याच्या खाजवत होती तसं त्यांना आपुलकीने पण जवळ येतात, पण ते कसं आहे, आपल्याला भीती वाटते ना.
हा.
याला याच्या टोचलला तो. <laughs> तसा मी प्रेमलच आहे. काय कालू? हाय कालू आपला. तो पण बोलून बोलून कंटाळा तर झाला. आणि त्याचा टाइम आहे, तो सकाळी येऊन फक्त बोलतोय. आणि 4-5 माणसांसमोर म्हणजे असे चिकार जण असले का तो नाही बोलत शक्यतो, ते त्यांच्या फॅमिली समोर. त्याला आता त्यांचीच सवय झाली, त्यांच्याच मुलं त्यांच्या समोरच तो बोलतोय जास्त करून. आता आपण येऊ दिवसभर आपण त्याच्यासोबत गप्पा मारू तर तो कसा बोलेल?
हा ना.
आणि यांचेच मुलं तो बोलायला लागलाय, सर्वां मुलं. आणि ज्या ज्या पद्धतीने ये हाक मारतात त्या पद्धतीनेच तो समोरच्याला हाक मारते. आणि त्याचे जे मेन मेन शब्द आहेत, म्हणजे यांचे जसे डेलीचे शब्द आहेत तेच तो बोलतो. तुम्ही जास्त एक्स्ट्रा सांगशी I love you bill love you बोलायला तर ते काय तो बोलू शकत नाही, बरोबर ना? <laughs> असं आहे. म्हणजे असं बाहेर कधी जात नाही असं, म्हणजे एरिया तुम्हाला असं म्हणजे कधी असं घाबरवलेलं त्याने का?
नाही, इथं इथं येते.
मी आता गेला म्हणजे आलाच नाही कालू?
नाही नाही.
एकदा घाबरवलेला, तिकडे गेलेला, रस्त्याला चालत गेलेला.
हो, रक्षा चालत गेला म्हणजे तो एकदम उडतोय असं भिंगरीसारखा
हो, <laughs> उडतो ना.
उडतोय
तिथून उडून इथे येते, नाही इथून जाते घरावर हिंडते, तिकडे जाते.
असं. पण या परिसरामध्ये दुसरे कावले दिसत नाही मला.
आता नाही, आता नाही, सकाळचे येतात सकाळचे.
सकाळचे त्याचे मित्र येतात सर्व शाळेमध्ये.
हम्म. हा. हम्म.
ती त्यांची शाळा तिकडे भरते, ती पण एरिया तुम्हाला दाखवते थोड्याच वेळात, जिथं तो खुलेपणे बोलतोय.
हा मग हा
या एरियामध्ये थोडाच बोलतोय ना, तिकडे जास्त बोलतोय ना एकांतर.
हा, तिकडेच. हा,
तो एकट्याला, त्याला एकट्याला बोलायची सवय आहे हो.
तिकडे जास्त बोल.
आणि याचं नाव काय? लाल्या.
हो.
चंपू.
चंपू नाव आहे ते बघा. प्रत्येकाला नावं ठेवलीत वेगवेगळी. कालूला बघण्यासाठी पाहुणे आले, ते गावालेच आहेत.
नाही, विक्रमगडचे आहे.
नाही, शिलोतर.
कालूला बघायला आलो,
हो, कालूला बघायला.
विक्रमगडला ना, तो विक्रमगडचा ना.
कालूला बघायला आलेत ना. मित्र नाव काय?
ओमकार रमेश सुबर.
ओमकार नाव आहे. याचा बारक्याचा
रुपेश जुपर सवर.
रुपेश मित्र आहेत आपला. आणि तुझा मित्रा
महेंद्र सुरेश.
महेंद्र दादा आपल्या समोर. तुझा मुकेश दादा आपल्या समोर.
मुकेश.
सर्वजण कालूला बघायला आले ते बघा. कालू इकडे आहे, तुमची वाट बघते. तुम्हाला कसं समजलं कालू बोलतोय ते?
युट्यूबला बघलं व्हिडिओ.
युट्यूबला बघितलास असं आहे का? मग तुम्हाला लगेच एरिया समजली काय? ठीक आहे. खूप
मग हिरे आम्ही इकून जातो ना दररोज हिंडत.
दररोज जाता का इकडं? आलेत बघायला ते आज. ठीक आहे.
काय नाही गप्प.
आता दुपार झाली ना म्हणून.
दुपार झाली म्हणून 12च्या आधी बोलते काय तो?
<laughs> तसं नाही, त्याचा मूड असते तेव्हा, पण आता
थोडा उशीर खातो थांबत.
मूड असते तेव्हा बोलते तो.
ऊन आहे ना.
हम्म. फार बोलते.
हा, इकडे आल्यावर बोलते काय?
हा, याच्यावर बसून आरामात तो घेतो.
आणि त्याचा इथं खाण्यापिण्याची जागा आहे त्याची. सर्वजण कालूचं एकदम रॉयल जीवन आहे. घरटा बिरटा बांधायचा काय टेन्शनच नाही त्याला. भरवाला एक जण, खेळवाला एक जण, बोलायला एक जण, सर्वजण आहेत सेवा करण्यात त्याचे. त्याच्या आयुष्यातला रॉयल जीवन जगतोय तो. हा, आता आई खाजवले बघा, खाजवायला एक, भरवायला एक. त्याला बोलायची जागा वेगळी, त्याची खायची जागा वेगळी. कलिंगड वगैरे सर्व एकदम भारी भारीतलं खाते. काय पलून बिलून ना हक्कानी देतात सर्वजण त्याला. ल्या माझ्यावर रागवलास ते मीडिया बिडियावाल्यांशी बरोबर बोललास. जय तुला चिंबलला, मी तर उलट प्रेमाने तुला हाक मारतय. एक काल्या.
आवडली वाटतं बॅग त्याला. नाही, पण त्याची ही जागाच नाही ना बोलायची. पण इथं पण बोलत असेल ना थोडाफार तो, का नाही?
नाही तर इथं नाही, ते तिकडच
एकटाच असला का आम्ही तिकडे बसलेलो असलो का तो इथे
हा, म्हणजे तो एकांत जास्त बोलते, त्याला एकांत राहायला आवडते.
तिकडच तो बोलतो,
आणि एवढे फॅमिली सोबत तो बोलणारच नाही.
तिकडच बोलतो तो.
ही तर छोटीच आहे, अजून खूप येतात.
खूप येतात.
हा, 50-50 लोक येतात. काल काल पण संध्याकाळी इकडे अशी गर्दीच होती.
50-50. हो,
हा.
फार येते.
पण बरा पण वाटत असेल ना तुम्हाला?
हम्म.
हा.
बरा पण वाटते त्यांना.
आरामात त्या.
काय पाहिजे रे?
जाऊन देस त्याला, जाऊन देस.
म्हणजे मी इथं बसला होतो, राग आला का तुला?
<laughs>
तुला तवरा नाही आवाजाचा.
बोल त्याच्याशी
काय पाहिजे?
जॅक.
हटू उठू मी, उठू मी.
उठवतो तो. हट.
मस्त बोलते ना.
हो.
बाबू कुठं आहे बाबू?
बाबू कुठे गेले बाबू?
बसू बसू
हट.
बसू काय, बसू काय इथं? बसतय.
<laughs> जेवलास का विचार?
जेवलास काय, जेवलास काय, जेवलास काय? कालू, अरे कालू परत येईल बघ आता.
म्हणजे एकदम ते बावला कसा बोलते तसं वाटते ना बोलताना.
हा, तो आला बघ परत.
उठ.
उठू उठू. आता जोरात मारली आता.
आता जोरात मारला.
हा
म्हणजे याची जागा आहे काय ती?
इथंच बसत असेल ते.
इथंच बसत असेल ना तो, म्हणून उठवते वाटतं.
उद्या काय द्राक्ष आणलेत?
खाऊ आणा ते तर खाऊ द्या पहिले.
मग ते भूक लागली नाही का त्याला?
थांब जरा, तो आता आई आईला तर बोलल कोणची तरी सोबत. त्याला जीभ नाही.
दिवस असले त्याचे घास नाही गेलं कावळा आला का लगे. ए मंगलेदा, आता ऑर्डर घ्यायची हो तू, ज्याचा असेल काय त्या दिवस दिवस हा 12 वाजता ते घास गेलं नसलं नाही कावळा का लगे घेऊन जायचं, 500 रुपये घ्यायचं.
दिवस 12वा 12वा. <laughs>
मग मला सांगायचं न्यायला या, आणून ठेवायचा, घेऊन जायचा आणि आणून ठेवायचा, 500 रुपये.
बरोबर.
आल्या बाबू कुठं गेलाय रा? हॅलो हॅलो,
काल्या बाबू कुठे गेला? बाबू कुठे गेला बाबू?
येईल बघ. थांब, बसून राहा, बसून राहा, बसून राहा.
बसून राहा, बसून राहा.
येतोय येतोय तो, काय रे काय.
अरे टी शर्ट फाडशील, शर्ट फाडशील माझा.
अरे बाबा.
बाबू कुठे गेला? तनू कुठे? तनू.
काय बोलत भाकर खायला बोलवत जा, भाकर खाय बोलवत होते काय चालेल. परतू कुठे गेले कामावर? कुठं कुठं गेले कामावर परतू? हा.
कडून उरण करंजा गावाकडून छोटीशी भेट तुम्हाला. ही छोटीशी भेट तुम्ही स्वीकारा. तुमचा वेळ दिल्याबद्दल खूप खूप आभार आहे. ठीक आहे, धरा हे, धरा धरा. ठीक आहे, हे घ्या, बिस्किट पण आहेत बाबूला. ठीक आहे, चला बाय बाय, धन्यवाद वेळ दिल्याबद्दल. ठीक आहे, भेटू लवकरच.
हो.
कालू, आई बाबांची आणि तनुजी आणि बाबूची, आजीशी सगळ्यांची काळजी घ्यायची तुम्ही. ठीक आहे, येऊ मी, बाय बाय. चल, सगळ्यांना हॅट करते पण अजून पण मला हॅट नाही केलं त्यांनी हो, लक्षात ठेवा. बाकी सर्वांना हक्कललं त्यांनी,
जमलाच नाही ना तुला.
मला हकलूच शकत नाही तो.
त्याचा टायमिंग नाही, तो बोलतो.
मला नाही टोचलला त्यांनी ना मला काय केला त्यांनी, ते मग चेहरा बघून समजते ना. चल, आणि बाबू माझ्यासोबत आहे, त्याला आपली ड्यूक दाखवायला चालवलं आहे. त्याला बोललो आपली स्पोर्ट्स बाईक आहे बघायला चल, बस तुला चालू करून पण दाखवते चल. हे बघा सरगम आहे आपल्या गाडीवर बसल्या, त्याचा टी शर्टवर पण नाव दिलंय सरगम. कर चालू, तो बटन दाब, हा दाब, हा हा दे अशी फायरिंग देस, आवाज कर. हा. बरी आहे ना गाडी? येतस मुंबईला? चल येत असशील तर
असा आवाज करायला.
कर, तू कर.
<laughs> क्यूट पोर आहेत. तनुजा बिनुजा पण चांगले आहेत. तर चला, लाईक करा आणि फॉलो करायला सांग, तुमचं ऐकतील. कर बोल.
फॉलो करा.
फॉलो करायला सांगते तो. सबस्क्राईब करा बोल.
सबस्क्राईब करा.
हा, आता माझं तर तुम्ही ऐकत नाही, याचा तरी ऐका. ठीक आहे, ब्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे. खूप ऊन आहे. किती वाजायला आले? लवी 4 वाजायला आले असतील ना? 4. आणि सरगम आपल्या सोबत आहे, ज्याने कालूला घरी आणला होता आणि हा सर्व त्याचा प्रवास आता या मिनी ब्लॉगमध्ये तुम्हाला सांगितलाय. त्याला आपली बाईक पण आवडली. येतच तू मुंबईला चालवायला भेटल. ठीक आहे, मोठा झालास का तुला येईन घ्यायला. ठीक आहे, गाडीवरती. तर ठीक आहे, व्लॉग त्याच्यासोबत एंड करूया, कारण का हा सर्व जे काय घडला आहे ते याच्यामुळं घडला आहे. तो शेतात कुठल्या रानात गेला होतास तू? इकडेच गेला होता. इकडे गेला होता तो आणि नंतर मग त्याला तो कावला भेटला त्याचा, त्याला घरी आणला. नंतरचा प्रवास फेमस सर्व काही झालंय ते याच्या मुलं झालाय, सरगम मुलं झालाय. सरगम सहावीला आहेस ना?
हो.
भरपूर अभ्यास कर, मोठा हो. ठीक आहे, आई वडिलांची काळजी घे. तर चला, आजचा व्लॉग इथपर्यंतच. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. Bye bye कर.
Bye bye.
Bye bye.